खाली आणला विहिरीच्या इथून.
विहिरीच्या इथून किती वाजता गेलेले?
आमच्या शेताजवळ, शेतामध्येच आहे विहिरीजवळ.
हां, दाखवा ना जरा कोणता कोणता फुलं आलाय.
ही आहे सोनतळ आणि हा आहे तिरडा.
सोनतळ. तिरडा, सोनतळ आणि काय?
आणखी आता मी दोनच आणले आहेत अजून.
दोनच? आता दोन आणले, म्हणजे अजून आणायचं आहे.
सारवड असते, कांगणे असतात, नागकाडी असते,
ओके, म्हणजे अजून बाकीचं सामान आणायचं आहे अजून.
कवंडळ असतात. हे बाकीचं आणलेलं आहे, पण ते आता इथे घरात आणायचं आहे, ते जमा करून ठेवलेलं आहे.
सजावट सजावट कधी करणार?
सजावट आता करणार संध्याकाळी.
नमस्कार मंडळी, माझं नाव राज टुकू. पुन्हा एकदा मी कोकणी राज या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, गणपती चतुर्थीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मंडळी, गावाला आलोय, झाले 12 तास गेले ट्रेनमध्येच आणि आज गावाकडचा पहिला दिवस. या पहिल्या दिवसामध्ये तुम्हाला दाखवतो कोकणातील डेकोरेशन. म्हणजे गणपतीच्या आदल्या दिवशी किती डेकोरेशन 2-3 दिवस केला तरी गणपतीच्या आदल्या दिवशीच कोकणी माणसांचं तर कंप्लीट होतं. तर तुम्हाला आज दाखवतो आमच्या घरचं डेकोरेशन म्हणजे कसं असतं. ॲक्च्युली घर पण नवीन बनवलेलं आहे आणि डेकोरेशनचं पण म्हणजे 12-1 वाजला घरी यायला. त्याच्यानंतर आता डेकोरेशनचं काम चालू करणार आणि कोणतं डेकोरेशन करायचं हे पण अजून कन्फर्म नाही आहे, तरी पण बघूया आपल्याला काय बघायला भेटतं. भावाने एक डेकोरेशन बघितलं आहे, तसं जमतं काय बघूया. तर मंडळी चला, लगे रहो कोकणी राज के साथ. बघूया यावर्षीचं डेकोरेशन आमच्या घरचं दाखवतो तुम्हाला. मंडळी बघा, ही समोरची साईड आहे घराच्या. फोटोमध्ये बघितलं असाल तुम्ही, इंस्टावरती टाकला होता, पोस्ट केला होता. म्हणजे अजून बरंच काम राहिलंय थोडंफार. गॅलरी आहे पुढची. हे डेकोरेशनचं काम चालू आहे.
आणि हा आमचा रथ.
अबो आहे का?
हे बघा रथ.
काय ते करणार आहे?
इकडे आलो.
यश.
आणि तो प्रोसेस आधी येतच नव्हतो.
इकडे तिकडे चौकडे
अरे यो तू मग जाऊच आहे गणपती आणून डोका फिरू नको.
मी
कर लवकर चल.
तुमके वाजवून.
ह्या साईडला एक रूम आहे,
रूम नको दाखवू रे.
प्लस ह्या साईडला एक रूम. आणि इकडे गणपतीसाठी म्हणजे फुलं वगैरे आणून ठेवलेले आहेत.
बारीक पोरं ना घरात, एवढी माणसं कोणाचंच घर अगो नुसते भीती नाही काय बघता? नुसतं चिरत लावले.
कशावर?
तर लावलं मस्त.
ही वरची साईड आहे. इकडे पण हा एक रूम आहे काढलेला आहे. इकडे समोर गॅलरी, ओटी.
मम्मी कोणता?
म्हणतो देतो बाबा.
आणि हे किचन आहे या साईडचं. म्हणजे अजून काहीच नाही काम झालंय, म्हणजे 90% म्हणजे कामच झालं नाही, काय दरवाजा वगैरे काहीच बसवलं नाही, खिडक्या वगैरे काहीच नाही. दिवाळीपर्यंत होऊन जाईल कंप्लीट. गणपतीमुळे थोडं लवकरात लवकर केलंय, फक्त छप्पर वरचं टाकलंय. गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल छप्पर वगैरे काहीच नव्हतं, तर आता दाखवतो छप्पर वगैरे टाकलंय नवीन स्टाईलमध्ये आणि डिझाईन पण थोडी वेगळी दिली आहे आणि रूम वगैरे कंप्लीट झालेत. तर आपल्याला हे दाखवायचं नाही, पण डेकोरेशन बघूया काय करतोय ते नक्की बघ.
इतकी फुला म्हणजे एका डोंगरात एवढी फुला फुलली. मी नाही बाबा.
ह्यो काय वरचा ढग.
तर मंडळी चला डेकोरेशन चालू करतोय, बघूया या वर्षीचं डेकोरेशन.
ढग नाही तसं काय माहिती झालेलं आपल्या परवा पाकिस्तान आणि इंडियाचं युद्ध झालेलं आहे ना, त्या
मला पण काय आयडिया नाही, बघूया भाऊ काय.
ती आता पाठी दाखवणार तू आग बीग म्हणून.
आग बीग नाही दाखवता, आग नाही दाखवता.
चल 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 रे बाबा, झाला पाहिजे.
मग ह्याच्यातच परत सोडायचं असतं लाल.
हो ते समजला तर मागणं आहे.
ए वाघ हाय आपल्याकडं
रॉकेट दाखवचे, रॉकेट
काय?
एवढंस पण त्याच्यावर डोळा नाही.
दाखवचे गणपतीच्या वरतीच रॉकेट दाखवचे.
मग ती रॉकेट दाखवायची, त्याच्यात कापूस ह्यो सोडायचो
बटना लावा.
हा ते समजलं.
आणि त्यात खालना आसमानात बल्ब लावायचा.
व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओ चालू केला का?
चालू केलं.
अरे लहान मोठं पान ना सूत्रे,
हो झालं तुम्ही.
ट्रेन कसं बांधणार?
सूत्र कुठं आहे?
हे बघ.
पाठी बांध तिकडं काटे उभे गणपती
नाही
इथंच राहू दे ना, दोन्ही साईडला समोर समोर.
अरे
नको अजून इथे
नाही नाही, इथनं इथनं घे, इथनं घे. लहान मोठं लहान बांधू
आणि वर काय आहे? वर ताणलात काय?
वर तालीम बांधूया दोन पीस.
लाईट बांध. आधी वरचा बाबा करून घ्यावा, मग खालचा करा.
बांधणार कसा पण?
जेवण वर कशा हवा
अरे यांना बांधणार डायरेक्ट.
कुठं बाहेर इथं एक हवी ह्यो गणपती बाहेर दिवस हवा आहे.
दे इकडे बघू. ही दे बघू, इथंच
किती लागता ना ही बघ
काय
कैची काय
इथून तिथपर्यंत काढ.
याच्यावर गणपती नाही बसणार,
इकडं काही बॉर्डर राहणार नाही, दरवाजा बिरवाजा खाली तर इकडंच मारू लागत तिथं.
कैची दे.
बाहेर येणार.
इथं तरी
पैसे दे बघू. हो याच्यावर नाही 2 फूट मूर्ती बसल.
इकडे बरोबर आहे, इथं बरोबर आहे ना?
दुसरी काय
एवढी जाईल.
ए इथं बरोबर
कैची?
नाही नाही, याच्यावर नको नको, खाली नको.
आहे.
ते मला काय विचारता?
काय
2 फूट राहील काय जेवण?
2 फूट नाही येणार. नाही ना हो, मूर्ती नाही दिसत.
ती समय बिमय राहायच्या वेळात कुठल्या पण पाळे कशा पण टाकू नको, ते फीट बसवा हल्ल्या नाही पाहिजे.
ठीक आहे समजसाठी
त्या उपडी टाक त्या उलटे.
ही उलटी द्या.
कुठली नाही, ही आहे हो खालची ही ना, ही कशा उलटी
अरे ती हलताय ना ती.
नाही. कुठं आहे कुठं आहे?
ये
सामान काढ तिथं, त्याच्यात सामान काढ.
तर मंडळी हे बघा आम्ही डेकोरेशन करतोय या वर्षीच्या. इकडे प्राची आहे, प्राची आहे कर, प्राची इकडे भाऊ आहे आणि लावण्या,
दे.
लावण्या. मंडळी पाऊस पण गेलाय.
केस काय ठोकूच आहे?
हो, इकडे डोंगर, हे काट्या कशासाठी लावलेले आहेत? इकडे डोंगर बनवणार आहे. म्हणजे तुझी काय बनवणार आहे आपण?
ऑपरेशन सिंदूर.
ऑपरेशन सिंदूर. प्राचीला काय आयडिया आहे, प्राची हेल्पर आहे, हेल्पर. तर मंडळी बघूया, थोडं थोडं दाखवतो, सगळं ना काय दाखवणार नाही एवढं, आणि व्हिडिओ खूप मोठा होईल.
पकड पाहिजे आपण.
पकड पकड.
खाली बघ, खाली बघ.
जाऊ परत इकडनं येऊ जाऊ.
तर मंडळी हे बघा, इकडे चालू आहे डेकोरेशनचं काम.
यांचा नको दाखवा, इकडे या.
इकडे डोंगरसाठी इकडे हे बाप्पा आहेत, सगळे लोक म्हणतात
काय काय करता तुम्ही? तोडून टाकताय फार. थांब थांब, काय पण करू नको, उडव उडव नको. पाहिजे पाहिजे तसं नाही रे, काय पण कधी करू नको.
तुमचा नाही जा.
नाही तरी शर्ट नाही.
तर मंडळी हे बघा, काकाने फुलारा आणलाय. काका या,
हा बोला, काय म्हणताय?
कुठून आणला फुलारा?
खाली आणला विहिरीच्या इथून, आमच्या शेताजवळ, शेतामध्येच आहे विहिरीजवळ.
रिच इथून. किती वाजता गेलेले? हा दाखवा ना जरा कोणता कोणता फुलारा आलाय.
हे आहे, ही आहे सोनतळ आणि हा आहे तिरडा.
सोनतळ, तिरडा, सोनतळ आणि काय दोनच?
आणखी आताची दोनच आणले आहेत अजून.
आता दोन आणले, म्हणजे अजून आणायचं आहे.
सारवड असते, कांगणे असतात, नागकाडी असते,
ठीक आहे, सारवटीत आहे.
ओके, म्हणजे अजून बाकीचं सामान आणायचं आहे अजून.
कौंडळ असतात. हे बाकीचं आणलेलं आहे, पण ते आता इथे घरात आणायचं आहे, ते जमा करून ठेवलेलं आहे.
सजावट सजावट कधी करणार?
सजावट आता करणार संध्याकाळी.
तुम्ही कशाला तो उघडा आला इकडे जा ना.
ओके.
हा
तर मंडळी काकांनी घेऊन आले सारवड वगैरे सगळं हल्ला नाही. हे दोन तीन प्रकारचे हल्ला नाही सामान, ते मडपीला ठोकायचं म्हणजे लावायचं आहे रात्री, आज रात्री म्हणजे उद्या गणपती जेव्हा बसतो पूजेला त्याच्या आधी एक दिवस रात्री, म्हणजे आज रात्री हरितालिका आहे आज. तर मंडळी आज लावून कंप्लीट होईल, दाखवतो तुम्हाला. पण डेकोरेशन चालू करताय तिकडे.
टेबल
फुलं इकडे ठेवलात.
राजूचा एक नंबर खाता होत.
चल चल चल
इथे हातावडी नको ठोकू, दुसरी हातावडी. काय काय ठोकूच आहे?
गणेश कोणाचा घातला रे?
काय ठोकता तुम्ही? हे ठोकू तरी आहे.
हो, तुम्ही जेवत नाही दादा?
मार, चल चला चला चला.
हा दे माझं जेवण दे तू ठेव.
काकडी कोणत्या आकडे घालूनच जेवतात हा? चल चल.
अगो मी
म्हणजे हे कोणते घेतलेत डोंगर बनवण्यासाठी?
तुम्हाला काय सांगितलो?
हा बघा, नको असा होता
शॉर्टकट राहतो सांगितलं ना सगळा.
चालू.
हे बघा, व्हिडिओ बरोबर रे, बरोबर.
का
हे काय, हे काय होणार
हा ठीक आहे, याच्यावर ना
दादा तू काय बोलता जेवता?
हे बघ इकडे इकडे एक चूल आहे, तिकडे एक चूल आहे
घेऊ.
हा बघितलं.
आणि खालच्या साईडला. अरे दररोज तिकडे जेवतोय आणि आज ताट इकडे घेऊन आले, इकडे इथं
गेलं तर एकदम
जरा खालीच टाक जरा.
हा हा, हे काय मोबाईल लावून ठेवला चालू करून?
थांब, लागून दे खाली जमीन बरोबर. हो, एवढं मोठं नको आहे ते, चांगला चांगला घेऊन आलं तुला.
चालू नाही तो संदेश.
नाही चालू केलं आता.
चालू आहे.
हो असो, ओके
ठीक आहे.
असं असं.
अरे हे म्हणतात आता बनवू नको, आता बनवू नको, तुम्हाला रात्र जात पुढे.
आता होणार आहे आता.
रात्री जाईल सकाळी काय
हा रात्र जागरण करणार आणि मग उद्या जागरण करणार परत.
उद्या परत जागरण रात्री होणार आहे.
अरे नाही, हे एवढं कुठं नाही गेली, थांब दाखवतो.
रात्री काय रे पप्प्या, रात्री जास्त
इकडे दिसलास
पुढं नाही
जास्त 12-1 वाजता.
व्हिडिओ बंद कर साहेब.
हो हेलो पायरी लावलं घेऊन.
आणि हा गणपती आणायला जायचं किती वाजता?
आता जाऊया 3.
इथं बाबा लाल येणार आहे
म्हणजे परत
याच्या खाली.
अरे गणपती वरती जाणार अजून.
संध्याकाळ वाजले झाले आणि बाकीचं डेकोरेशन
नाही एवढं अजून किती वरती जाईल.
ए मी
ते बघ, मूर्ती बघ, वर घेऊ लागत तू आता.
परत करताना इथं वर घेऊ लागलो. होय
हे बघा इथं पाठ एवढं, मूर्ती एवढी आहे.
लय अजून वर घेऊ लागत. अरे अजून वर मग
दिसतोय सगळा?
येस.
सगळा मी पण क्लिअर दिसतो.
हां.
तर मंडळी संध्याकाळचे 8 वाजलेत आणि डेकोरेशनचं काम अर्ध राहिलं होतं, ते कंप्लीट करतोय.
रात्रीचे.
आणि हा डोंगर बनवलाय, पहाड म्हणजे कसलं पाची कसलं बनवायचं आहे आपल्याला डेकोरेशन?
ऑपरेशन.
ऑपरेशन सिंदूर. म्हणजे हे माझं काय नाही आयडिया, भावाची आणि चुलत बहिणीची आहे. तर चुलत म्हणजे ती सख्खी बहिणीची आहे, बहिणीची आयडिया आहे.
तुझंच बहीण म्हणता. हा काय बोलतो?
तर मंडळी चला बघूया कसं होतंय.
भाव म्हणता सक्को आणि बहीण चुलत.
अगे म्हणजे त्या बोलताना झालं.
ए कट कर, परत कर.
काकी बोल नको तू मध्ये मध्ये. हा.
बोल नको घे, थांब तू.
कापसात ना इथनं सपोर्ट देऊन ना पाय बांधायचे, पायपात ना ते बॉम्ब बनवायचे.
मंडळी रात्रीचे 8 वाजलेत आणि गणपती आणायला गेलो होतो.
याला जॉईंट लाल रंग देऊन
तर गणपती बाप्पांना घेऊन आलोय आमच्या घरात, तो नंतर दाखवणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
मूर्तीच्या मागे तसं मूर्ती हे ढग आहे पप्पा,
तर डेकोरेशनची व्हिडिओ अर्धी राहिली होती, ती दाखवतो.
हे ढग आहे, हे ढग आहे, ढगात जाणार असं उंदर असं.
डोंगर वगैरे केलोय, जास्त काय दाखवता येत नाही, थोडं थोडं दाखवतो, फक्त 5-5 10-10 मिनिटाचं दाखवतो.
ते कापूस लावला.
आणि डेकोरेशन बघा आमचं
वास ना एवढं, ए
याच्यात कापूर लावला तुम्ही वर?
कसलं करतोय.
वास एवढा.
ठीक आहे,
हे कापूर लावला याच्यात वर, मग खाली पडणार बिडणार नाही ना कापूस?
हा मग
ठीक आहे, तेवढं झाला ना तुझा कसा?
नाही एवढा काय वर बांधला होता. मी कापूर जवळ गेला ते पाठारे. समोर मग बत्ती कशी लावणार मला सांगा.
नाही बे, असं
बत्ती कशी लावणार तुम्ही इकडे जाऊन एखाद्या एवढा असा
हळूहळू, गडबड नाही.
ह्याच्यात पॅकिंग टाका काय ती.
नाही चुकत.
ए मिकी इकडे
अरे जरा हेच मजबूतपणा देऊ शकतो.
तो मोबाईल बंद कर आणि इथे घेऊन ये, मी सांगतो जरा.
हे बघ. आपण
ठीक आहे,
ए बंद कर बाबा मोबाईल.
काढ काढ बंद कर.
मी इकडे बघतो जातोय तो. दादा कुठे गेला?
तुझा चालू कर, दाखवतो.
चालू केला.
हां. तर मंडळी संध्याकाळचे 8 वाजलेत आणि गणपती आणायला गेलो होतो, त्यामुळे अर्धं काम राहिलं आपलं डेकोरेशनचं, ते आता परत घेतलं आहे कंप्लीट करायला. तर मंडळी इकडे ह्या साईडला डोंगर वगैरे बनवले आणि कसलं सिंदूर, ऑपरेशन सिंदूर हा हे डेकोरेशन करणार आहे, बघायला भेटेल तुम्हाला.
मम्मी ही हवे बोर्ड. ऑपरेशन सिंदूर.
तर मंडळी हे बघा, ही माती घेतली आहे, हे डोंगर रंगवण्यासाठी, बाकी काय नाही. कट करते, मेन मेन घ्यायचा. आजी तू दाखव ना, काय नाही काय आम्ही हे करतोय ते करतोय. काय ग
ए माझ्या
जवळ नाही ना ते असं वाकडा करून दाखव, सांग
मी नाही काय बोललो.
सांग काय बनवतोयस.
प्राची मॅडम, तुम्ही काय बनवत आहात सांगता का आम्हाला?
आम्ही आता ऑपरेशन सिंदूर मकर करतोय, त्याचा आम्ही सिंदूर बनवतोय गोल.
गोल म्हणजे
बर बर.
म्हणजे मंडळी जे गोल सिंदूर म्हणजे ते मला पण काय आयडिया नाही, तर ते बनवते प्राची आहे आपल्याला हेल्प करते थोडी. आणि नंतर वरती हे बघा वरती बनवलंय मंडपीच्या खालती, तिकडे ढग दाखवणार आहे. म्हणजे जे ऑपरेशन सिंदूर म्हणजे ते पाकिस्तान बरोबर युद्ध झालं होतं ना, ते थोडंफार दाखवतोय. तर मंडळी बघूया कसं होतं आपलं डेकोरेशन.
इमॅजिन करतोय आमच्या भाषेत.
कसा होता? बाबू बोलूच नाही येत ना ना अशुद्ध भाषा.
कट कर, कट कर, चल.